आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपुर येथील शिवमनगर चारफाटा बजरंग ग्रुपच्या वतीनं सालाबादप्रमाणे गडावर पायी जात असलेल्या भाविकांना अन्नदान व मोफत औषधोपचार करण्यात येत असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की चैत्रोत्सवाच्या निमित्तानं साक्री, पिंपळनेर, दोंडाईचा व कसमादेमधून अनेक भाविक मोठ्या संख्येनं आणि श्रद्धेनं गडावर पायी चालत जात असतात. नामपूर परिसरातील बजरंग ग्रुपच्या वतीनं गेल्या 11 वर्षांपासून या पायी जात असलेल्या भाविकांना अन्नदान, वैद्यकीय सेवा, थंड पाण्याची व्यवस्था, उसाचा रस, आईस्क्रीम देऊन भाविकांना उपलब्ध करून देत आहेत. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. या बजरंग ग्रुपच्या सामाजिक कामाचं कौतुक जरी होत असले तरी आपण समाजाचे काही देणे लागतो ही भावना डोळ्यासमोर ठेवून आदर्शवत उपक्रम राबवित असतात. रखरखत्या उन्हात केवळ भक्तिभावानं गडावर जात असलेले भाविकांचे यथोचित स्वागत चार फाटा येथे बजरंग ग्रुपच्या वतीनं करण्यात येतं. सुरुवातीला थंडगार पाणी व गोड उसाचा रस देण्यात येते. त्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करून योग्य औषध गोळ्या देतात व त्यानंतर भाविकांना आदरानं जेवू घातले जाते व मोठ्या भक्तिभावानं त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देऊन रवाना करण्यात येत असते. बजरंग ग्रुपचे सेवाभावी वृत्तीनं सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी गणेश खरोटे, नामपूर.